येत्या बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये येणार आहेत आणि महाराष्ट्राचा दौरा ठरलेला आहे. यावेळेला नवी मुंबईतील दिघा स्थानकाचं उद्घाटन सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. मुंबई आणि ठाण्यातील दोन भूमिगत रस्त्यांचं भूमिपूजन सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. या सगळ्याविषयी बोलूयात. अजय माने आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजय, कोणकोणत्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन या दौऱ्याच्या निमित्ताने केलं जाणार आहे?
यामिनी, आपण जर पाहिलं तर महत्वाचे दोन बोगद्यांचे भूमिपूजन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्यातलं एक म्हणजे दक्षिण मुंबई आणि ठाण्यातील दोन अंडरग्राऊंड रोड प्रोजेक्ट आहेत यांचं उद्घाटन होईल. त्याच जोडीला जर पाहिलं तर नवी मुंबईचा जो ऐरोली कळवा जो जॉईंट कनेक्टरवाला स्टेशन आहे दिघा स्टेशन, त्या स्थानकाचंही उद्घाटन होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
हम्म.
त्याच जोडीला सगळ्यात महत्वाचं म्हणजे म्हणजे मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्पाचं उद्घाटन अद्याप जे ते झालेलं नाही, त्याचंही उद्घाटन होण्याची शक्यता जी आहे वर्तवली जाते.
हम्म. हम्म.
पंतप्रधान हे नाशिक दौऱ्यावर असणार आहेत, त्यामुळे ते नाशिक नंतर मुंबईत येणार का इथून पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या संदर्भातले खुलासे केले होते की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सगळ्याच गोष्टींची उद्घाटन आणि भूमिपूजन होतील असं त्यांनी माध्यमांसमोर म्हटलं होतं. आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा ही माहिती मिळते की ठाणे कळवा ऐरोली आणि कळवाला जे जोडणारा रेल्वे स्टेशन आहे ते म्हणजे दिघा, त्याचं उद्घाटन होणार आहे. आणि त्याच जोडीला दोन ठाण्यातील दोन अंडरग्राऊंड प्रोजेक्ट आहेत आणि दक्षिण मुंबईतील एक प्रोजेक्ट आहे.
हम्म.
या सगळ्यांचं भूमिपूजन जे आहे ते राज्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे.
ठीक आहे, अगदी धन्यवाद अजय या सगळ्या माहितीसाठी.